ऐका ना, उन्हाळा सुरू आहे, मस्तपैकी बाजारात आंबे यायला लागले, तर आता लोणच्याचा देखील सीझन आला आहे. तर मस्त आपण दोन किलोच्या प्रमाणात इथे आंब्याचं लोणचं करतोय. काय सुंदर झालं आहे बघा. आणि खूप साऱ्या टिप्स हा व्हिडिओ आहे. तर लोणचं खराब होऊ नये यासाठी काय करावे ते देखील मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा इथे आंबे आणलेले आहेत, कट करून आणलेत. केसर आंबा आहे हा. तर आंबे निवडायचे कसे, तर छान असा घट्टसर आंबा पाहिजे, म्हणजे त्याची जी कोय असते ना ती पूर्णपणे तयार झालेली पाहिजे. तर इथे जे आंबे तुम्हाला तीन चार दिसतात ना, तर ते अक्षरशः तुटतच नव्हते. तर आमच्या सासूबाईंनी ते तसेच आणले, तोडलेच नाही. तर ते चिरून मीठ लावून देखील खाता येतात. तर बघा इथे सगळे पीस वेगवेगळे केलेले आहेत. आता त्याच्यावर खडा मीठ टाकले, म्हणजे जे मोठं मीठ असतं ना ते घालायचे बघा, लहान मिठाचा वापर करायचा नाही. आणि आता मीठ घातल्यानंतर छान ते एकत्र करून घ्यायचे. तर आंब्याचं लोणचं आमच्या सासूबाई खूप छान करतात, तर त्याच करतायत बघा. तर आता त्यानंतर मिक्स केल्यानंतर आता ह्या यामध्ये आपण बाकीचे पदार्थ घालणार आहोत. तर मिठाचं प्रमाण जे आहे ना ते थोडंसं जास्त ठेवायचं, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. तर त्यासाठी खडा मीठच वापरा, खडा मिठामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही. त्यानंतर गरजेनुसार बघा हळद पावडर टाकायची आहे, म्हणजे लोणच्यांच्या फोडींना किती प्रमाणात हळद बसते त्यानुसार थोडी थोडी टाकून छान मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही उलथण्याच्या साहाय्याने केलं मिक्स तरी चालेल, परंतु अशा प्रकारे केलं ना तर सगळ्या फोडींना अगदी व्यवस्थित मसाला लागतो. आता बघा खूप फोडी होत्या, त्यामुळे दोन भागात आपण ते घेतलेलं, त्यामुळे हळद मीठ अगदी व्यवस्थित लागलं जातं. आता दोन्ही भांड्यामधलं जे आंब्याच्या फोडी होत्या ते एकाच भांड्यात ठेवल्यात आणि हे सकाळी आता मुरायला ठेवले तर संध्याकाळी असं हलवून घ्यायचं बघा. संध्याकाळी असं हलवून घेतल्यानंतर पुन्हा सकाळी काय करायचं, ह्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. तर आंब्याला किती अंगचं पाणी सुटलंय बघा, तर हे काढून टाकायचं. असं केल्यामुळे काय होतं, अजिबात आंब्याचं लोणचं खराब होत नाही आणि छानपैकी मिठामध्ये मुरलं गेल्यामुळे ना लोणचं अजिबात खराब होत नाही. तर बघा आता संपूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. चाळणीमध्ये छान असं नितळून घ्यायचं. आणि बघा हळद मीठ काय मस्त मुरलंय फोडींमध्ये. आता त्यानंतर काय करायचं, एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावर ह्या फोडी टाकायच्या आहेत आणि फॅनखाली छान दिवसभर सुकवून घ्यायचे. तर उन्हामध्ये ठेवायचं नाही, घरामध्येच फॅनला हवेखाली हे छान सुकवून घ्यायचे, त्याच्यातला पूर्ण ओलावा गेला पाहिजे. आता बघा त्यानंतर आता मसाल्याची आपण तयारी करूयात. तर इथे मी मेथ्या घेतलेल्या आहेत, तर इथे अर्धी वाटी इतक्या मेथ्या घेतल्यात मी. तर एकदम मोठी वाटी नाही, मीडियम साईजची जी वाटी असते ना त्या वाटीने अर्धी वाटी मेथ्या घेतल्यात आणि पाऊण वाटी इतकी मोहरीची जी डाळ असते बाजारात मिळते बघा, ती घेतलेली आहे. दोन्ही पण छान असं भाजून घ्यायचं आहे, असं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्या. आणि ज्या मगाशी आपण मेथ्या भाजलेल्या बघा त्या छान मिक्सरमध्ये आबडधोबड अशा वाटून घ्यायच्यात बघा, अशा भरडसर छान वाटून घ्यायच्या आहेत. आता बघा आपली ही डाळ देखील छान भाजून झालेली आहे, मस्त खमंग भाजून घ्यायची, ती देखील आता आपण काढून घेऊयात. आणि आता तेल तापायला ठेवायचं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर जवळपास इथं मी पाऊण किलो इतकं तेल घेतलेलं आहे, पाऊण लिटर. आता ते छान कडकडून घ्यायचे, मोहरी टाकायची, ती तडतडून वर आली की समजायचं आपलं तेल छान गरम झालेलं आहे. ते बंद करायचं आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता एक छोटी डबी जी हिंगाची मिळते बघा, ती पूर्ण डबी मी यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर आता लाल तिखट टाकायचं. तर लाल तिखट कसलं, आपलं काश्मीरी लाल मिरची पावडर असते बघा, ती टाकायची. आता तुम्हाला कितपत तिखट आवडते त्याच्यानुसार तुम्ही टाका. आता हिंग आणि लाल तिखट टाकलंय, ते आपण छान मिक्स करून घेऊयात. सगळीकडे मसाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे. तर बघा छान आपण मसाला मिक्स करून घेतलाय. आता त्यानंतर पुन्हा थोडंसं खडा मीठ जे आहे, मोठं मीठ, ते टाकायचं आहे, कारण केसर आंब्याची कैरी जी असते ना ती थोडीशी आंबट असते, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आणि केसरच लोणच्याला वापरा, खूप छान लोणचं होतं. आता जो मगाशी आपण मसाला भाजून घेतलेला तो यामध्ये ॲड करायचा आहे. पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. मस्त कोरडं लोणचं झालं आहे की नाही, अजिबात कुठेच ओलावा दिसत नाही. जेवढा तुम्ही ओलावा काढून टाकताल तेवढं तुमचं लोणचं छान टिकतं. आता तेल देखील बघा गरम झालं आहे, मोहरी थोडीशी टाकलेली ती तडतडून वर आलेली आहे. आता हे तेल पूर्णपणे थंड अगदी करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आता यामध्ये आपण तेल ॲड करायचं आहे आणि मस्त जी चिनी मातीची बरणी असते किंवा काचेची बरणी त्याच्यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचं आहे. चिनी मातीच्या बरणीमध्ये लोणचं अजिबात खराब होत नाही. तर हे लोणचं भरल्यानंतर तीन ते चार दिवस त्या बरणीवर कापड झाकायचं आणि त्याच्यावरती टोपण लावायचं आणि चार दिवस फक्त दिवसातनं एकदा छान बरणी अशी हलवून घ्यायची, झाकण अजिबात काढायचं नाही. तर अशा प्रकारे आपलं मस्त आंब्याचं लोणचं तयार झालेलं आहे. चला मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.